नमस्कार, दीपालीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल मठ्ठा. हा मठ्ठा थंडगार असल्यामुळे आपल्या मनाला आणि पोटाला सुद्धा गारवा देतो, त्याचबरोबर जेवणाची सुद्धा चव वाढवतो. अशा या पद्धतीचाच मठ्ठा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी ह्या मातीच्या भांडे दही लावून ठेवले होते. आता मी याचे ताक करून घेणार आहे. याला छान घुसळून चोपडे असे राईने छान करून मिसळून घेते आणि त्यात पाणी घालून छान पातळसा असं आपल्याला इथे ताक करून घ्यायचे आहे. हे बघा, आणि पातळ घट्ट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता इथे मी छान असे ताक इथे तयार करून घेतले आहे. हवे असेल तर मी आणखी पाणी घालून घेईन. हे बघा, या प्रकारे. आता आपल्याला यात घालायचे आहे साखर. साखर ही आपल्याला चवीनुसार घालायची आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेले मिरची आणि त्याचबरोबर इथे मी जिरेपूड घेतले आहे. जिरे हे थोडे भाजून पूड करून घेतली आणि त्याचबरोबर बारीक ओवा हा कुटून घेतला आणि तो इथे घालून घेतला. आणि त्याचबरोबर आता इथे आपल्याला विलायची घालायची आहे. एकच विलायची यात घालायची आहे. यानी फार छान चव आपल्या मठ्ठ्याला येणार आहे. आता बघा, इथे मी छान बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आणि याला मिक्स करून घेते. त्याचबरोबर आता इथे आपल्याला घालायचे आहे काळे मीठ. काळे मीठ घातल्यामुळे आणखी चव येते. हे बघा, काळे मीठ घातले आणि त्याचबरोबर साधे मीठसुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घेते. त्याचबरोबर आता कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाणी. पुदिन्याचे पाणी ऑप्शनल आहे, आवडत असेल तरच तुम्ही घालू शकता. मी थोडेसेच इथे घातले आहे आणि बाजूला काढून ठेवेल नंतर. हे बघा, असे आता एक मिक्स करून आता आणखी थंड होण्यासाठी लगेच तुम्ही जर घेत असाल तर याच्यात चार पाच आईस क्यूब घालून घ्यायचे आहे. फक्त पातळ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बघू शकता. इथे मी छान आईस क्यूब घालून घेतले आणि मिक्स करून घेते. साखर ही बारीकसुद्धा घालू शकता लगेच जर तुम्हाला येतं, नाही तर ती तशी जाडसुद्धा मुरते. अशा प्रकारे आपल्या इथे पोटाला गारवा देणारा आणि जेवणाची चव वाढवणारा मठ्ठा इथे तयार आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank.